हाय गाईज, कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हे बघा, आता आता उजेड पडला आहे बाहेर, सकाळ झाली आणि स्वरा हे बघा इथे माझी आवरायला लागली आहे. अजून फ्रॉक घातला आहे, आता नुसतं अजून केस बांधायची आहेत तिची. आणि दक्ष गेलाय बाथरूमला. नाही उठलं, आवरलं नसेल त्यांनी अजून, जाऊ नको आताच. हे बघा कसा फ्रॉक घातलाय, मस्त आवरले सकाळ सकाळी हिरोईनीने उठून. केस बांधायचे आहेत अजून. बाबू कानातलं दाखव तुझं. छान, अजून केस बांधायचे आहेत माझ्या पोरीची. किती मस्त दिसते, छान. हां फिरा, दादाचा कपडे घालते दादाला आणि मग तुला केस बांधते. हां, सकाळ सकाळी किती मस्त असं वाटते बघा. हे बघा उजेड पडले आता बाहेर, छान वाटते. नतो बाळा, थंड वाजते. गबस की स्वरा, ठेव कॅमेरा. स्वरा, ठेव कॅमेरा. अजून एक ओढणी कुठे गेली?
अजून एक ओढणी.
ओढणी अजून एक तुला पण बसते का बघू थोडं.
अगं ते दुसऱ्या पिशवीत आहे ती.
बघू. हा हा, तिथे खाली जाऊन उभा राहा जरा, जा फोटो काढते की. जावा लवकर दक्ष, जा फोटो काढते. स्वरा तिथे उभा राहा.
स्वरा इकडे बघ समोर, इकडे समोर. स्वरा इकडे समोर बघ, इकडे. स्वरा कर की.
बघा, आत्ताच घरी आलो. या पोरगीनं ना आमच्या स्वरानं डान्सच केला नाही काल. अजून बाहेर झाले, सगळ्यांना बघून घाबरलीच एकदम. दक्षिणे माझ्या लय भारी केला डान्स. ये इकडे, तुला धावतेस ना आता. मामा बघू दे व्हिडिओ. हा, या पोरगीनं घाबरून काय घरामध्ये काय नाचतेस आणि बाहेर काय नाचू वाटणं झालंय काय तुला? हा, नाचू वाटणं झालंय काय? पप्पा इथं म्हणून लय शानी बनू नकोस. तुला कसं फोडणार आहे बघ, थांब. डान्स का केला नाही विचारायचं नव्हतं तिला?
नाही करू दे.
एवढं वाचवायचं चाललंय तिला, नाही करू दे.
हा.
फ्रॉक काय एवढा महागाचा उगाच घेतलाय काय?
जाऊ दे, घालायसाठी घ्या.
हा, मॅडम काय बोलल्या तिला, एवढा छान फ्रॉक घातलाय आणि नाचली नाही.
नाचून दावायसाठी फ्रॉक घातला नाही का?
नाचून दावायसाठीच घेतला होता मी. मी तर त्याच्यासाठीच घेतला होता तिला. नाही घरात गप बसवली असती काल. काढते सगळ्या बांगड्या बिंगड्या माझ्या, अजिबात घालायचं नाहीस परत.
माझ्या माझ्या पप्पान घेतल्या.
सगळं काढ. काय नाही माझ्या पप्पाने घेतल्यात. म्हणजे बाळानं लय भारी डान्स केला. असू दे बाळा, थोडा वेळ कशाला काढतो, आजच्या दिवस घालतातच.
काढलं.
हां.
काढ नको.
काय झेंड्याचं का काढलं?
पिन्ना.
बरं असू दे. हां, त्यातलं तुला खायला भेटलेलं घे तुझं तुझं काढून. पेन्सिल बिन्सिल तिला अजिबात काय देऊ नकोस त्यातलं. थांब इथं मी काढते काय काय बघू.
मला हे नव्हती, माझी होती. काढ. मला दुसरी पेन्सिल होती. मम्मी, त्या काय?
ही चॉकलेट मला दिलेत.
हा, आणि मला हे मम्मी, मला असली पेन्सिल नव्हती, असली.
तुला कॅडबरी दिली नाही बाळा?
त्याची खाल्ली आहे त्यानं.
खाल्ली तू?
नाही.
त्याला दिलीच नाही कॅडबरी?
दिलीच नाही.
घ्यायची असते रे देतात तेव्हा. तर आता आम्ही बाहेर चाललोय बघा मस्तपैकी गावात जरा फिरायला. आवरा लो बाळा, खाली बसू नको, कपडे घाण होते. खाली किती घाण आहे. घरात घेऊन जाशील का नाही कुठं? बघू स्वरा, कामाची नाहीस काय नाही. फ्रॉक सांभाळ, फ्रॉक धर पहिला.
मम्मी, मी चॉकलेट देणार आहे तिला.
बघा गावात गेलतो, आता येताना इडली घेऊन आलो. खायलाच गेलतो खरं तर तिकडे गावात काहीतरी नाश्ता, पण दुकानात गर्दी होती म्हणून म्हणलं ह्यांना नको पार्सल घ्या म्हणून, घरात जाऊन खाऊ निवांत आम्ही. आणि ते गेले कामावरती परत ना. हे बघा इडली वगैरे छान आणले. हे बघा इडल्या आणले, तर ह्याच्यामध्ये चटण्या वगैरे आहेत बऱ्याच. अजून आण हॉटेल थांब.
तर हे बघा, आता दक्ष इडलीचा आम्ही नाश्ता करायला बसलो. इडली चटणी आहे, सांबार आहे. स्वरा बसली इकडं. खा की स्वरा, बसून बस, खायला चल बस.
आणि
चहा घे दादा, तुला पाहिजे तिच्या कपातला.
मी दोन्ही पुढे बोलायच्या.
हां हां, खाऊन टाक तेवढा. तर हे बघा, दुपारी आम्ही इडली खाऊन जे झोपलो होतो ते आत्ता झोपले बघा. 5:30 वाजले संध्याकाळचे. आत्ताच उठून चहा वगैरे केला आणि पिलो.
6 वाजले.
मम्मी झोपल्या.
पण 5:30ला उठले ना, 6 वाजले आठवण करून द्यायची नाही. 5:30ला उठली मी, अर्धा 5ला उठलेली, मोबाईलवर होती.
मम्मी, मम्मी, काय काम नाही.
आवरती घे ती चहा वाचून घे तुला. तर आवरायचं घरातलं अजून. चला नंतर दाखवते तुम्हाला. तोंड पण नाही धुतलं बघा अजून, झोपेतनं उठलेलंच आहे.
आई आई आई.
चला तर हे बघा, आत्ता नाश्ता म्हणजे पोरांना खायला मस्तपैकी गव्हाच्या पिठाचं आहे ना हे करते नाश्ता. हे मगाशी जेवले होते ना, बाहेरनं भूक नाही आता काय नाही. संध्याकाळी जेवले होते ना 6 वाजता, मग एवढी काय भूक नाही आहे. तर आता मस्त पोरांपुरती आणि माझ्यापुरती मस्त गरम गरम ढोसे काढायला लागले. गव्हाच्या पिठामध्ये ना कांदा, टोमॅटो, कांद्याची पात वगैरे घालून थोडंसं मीठ वगैरे घालून ना मस्त ढोसे काढते. थांबा दाखवते तुम्हाला. हे बघा, गव्हाचं पिठाचं कालवून घेतलं होतं, आता त्याच्यामध्ये असे काढलेत बघा. तर हे बघा, मस्त असं खायला तयार आहे, मऊ मऊ एकदम गरम आहे. हे बघा, गरम गरम आहे, टेस्ट खूप भारी आहे, एक नंबर झाले. चला आता सगळं गरम गरम काढते आणि पोरांना खायला देते. चला तर आता जेवण वगैरे करून झालंय आमचं आणि आता झोपतो आम्ही. स्वरा जरा शांत बसा ना. काय कर
बाय.
दक्ष, बाय कर. बघ माझ्या पोराच्या तोंडावर कशी स्माईल आहे आणि पुरगी बघ.
बाय.
हां, आता कशी हसली छान.